नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. 22 जानेवारी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा हा दिवस अतिशय अविस्मरणीय असा ठरला. अवघे शहर आणि सकाळचा सूर्योदयसुद्धा भगवामय आणि राममय झालेले होते. अभूतपूर्व असा उत्साह सर्व दिशांना ओसंडून वाहत होता. सकाळी अतिभव्य शोभायात्रा निघाली, रामनाम संकीर्तन झाले, प्रसादाचे वाटप करण्यात आले. श्रीरामाच्या मंदिरात जाऊन सर्वांनी दर्शन घेतले. रामलल्लाची अतिमोहित करणारी मूर्ती बघून तर मन अतिप्रसन्न झाले. त्यातच AIची नवीन तंत्रज्ञानाची कमाल, असे वाटत होते जणू काही प्रत्यक्ष श्रीरामच धर्तीवर अवतरले आहेत. या निमित्ताने खास आमच्याकडे फोडणीची खिचडी आणि आमसूलच्या कढीचा बेत ठरला. जवळपास 100 ते 125 लोकांसाठी आम्ही हा बेत ठरवलेला आहे. फोडणीच्या खिचडीसाठी आला लसूण बारीक कुटून घेत आहेत.
खानदेशमध्ये अशी लाकडाची स्पेशल बडगी असते. या बडगीमध्येच वांग्याचे भरीतसुद्धा ठेचून घेतात.
कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. 1 किलो टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 किलो बटाटे आणि 1 किलो फुलकोबी चिरून धुवून घेत आहेत. 1 किलो वाटाण्याच्या शेंगा सोलून तयार आहेत. 1 किलो बारीक हिरव्या मिरच्या कापून तयार आहेत. सोबतच 5 किलो कांदेसुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. जवळपास 4 किलो तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतात आणि ही पाण्यात भिजत घातलेली आहे, त्यामुळे खिचडी पटकन तयार होईल. एकदम मोठं पातेलं आणण्यात आलेलं आहे आणि चुलीवर ठेवलेलं आहे. त्यामध्ये जवळपास 2 लिटर तेल घातलेलं आहे. एका बाजूला कढीला सुद्धा ऊत येत आहे. शिळ्या कढीला नव्हे बरं का, ताज्या कढीलाच ऊत येत आहे. खिचडीला फोडणी देण्यासाठी ताटामध्ये जिरं मोहरी काढलेली आहे. लसूण बारीक कापून घेतलेला आहे. 50-50 ग्रॅमचे गरम मसाला पॉकेट,
दीपक मसाल्याचे 2 पॅकेट वापरायचे आहेत.
यामध्येच तिखट, धण्याची पूड, आता गरम मसाला, खिचडीचा मसाला सुद्धा 50 ग्रॅम आणि हळद असे सर्व मसाले मिक्स करत आहेत.
खिचडीसाठीचा हा स्पेशल खिचडी मसाला येतो. हे सर्व मसाले आधीच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे वेळेवर धावपळ होत नाही.
कढीपत्ता सुद्धा शेजारी ठेवला आणि अशी फोडणीची जय्यत तयारी सुरू आहे. तेलामध्ये आधी घातला लसूण. लसूण छान लालसर झाल्यानंतर मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर जाड मिरच्या ज्या बारीक कापलेल्या होत्या त्या घातल्या आणि नंतर शेंगदाणे घातले. आलं लसणाची बडगीमध्ये कुटलेली पेस्ट घातली.
बारीक चिरलेल्या मिरच्यासुद्धा घातल्या.
त्यानंतर भरपूर स्वच्छ धुतलेला कढीपत्ता घातला.
बारीक चिरलेला जवळपास 5 किलो कांदासुद्धा घातला.
आणि आता कांदा छान लालसर रंगावर परतून घेत आहेत. कढीमध्ये हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. कढी कशी झाली याची टेस्टिंग सर्वजण करत आहेत आणि तिकडे बाजूला तांदूळसुद्धा धुतले जात आहेत. फोडणीमध्ये बारीक केलेले खोबऱ्याचे काप घातलेले आहेत आणि आता फोडणीपुरतं मीठ घातलेलं आहे.
कढीची टेस्टिंग चालू आहे आणि काय कमी जास्त ते सांगत आहेत.
इकडे कोणतेही पदार्थ करताना, कढी किंवा खिचडी करताना सुद्धा कुठलेच पदार्थ मोजून मापून घेत नाहीत, अंदाजाने सर्व काही घेतात आणि ते परफेक्टसुद्धा असतं.
कांदा परतला गेलेला आहे, त्यामध्ये सर्व मसाले घालत आहेत. आणि यानंतर वाटाणे, बटाटे आणि कोबी घातले गेलेली आहे आणि हे छान परतून घेत आहेत. मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी यात घातलेलं आहे.
तांदूळ 2-3 पाण्याने धुवून ठेवलेले आहेत.
आणि आता खिचडीमध्ये मीठ घालत आहेत. मसाल्याला थोडासा तेल सुटल्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालत आहेत. आता
तांदूळ जवळपास 16 किलो घेतलेले आहेत.
आणि भिजवलेली तुरीची डाळ सुद्धा घालत आहेत. बारीक चिरलेले टोमॅटो सुद्धा घालत आहेत.
आणि आता खिचडीवर झाकण ठेवायचं, म्हणजे खिचडी छान तयार होईल.
संध्याकाळी सर्व पणत्या तयार केलेल्या आहेत आणि सर्व रस्त्यांवर आजूबाजूला आणि रांगोळ्यांवर दिवे लावण्यात येत आहेत. 22 जानेवारीला अशी दिवाळी साजरी होत आहे.
रामलल्ला आल्याचा अभूतपूर्व उत्साह आणि अपूर्व आनंद दिव्यांच्या झगमगाटात साजरा होत आहे. खिचडीमध्ये कोथिंबीर घातली आणि खिचडी अशी भन्नाट तयार झालेली आहे आणि त्याचसोबत कढीसुद्धा तयार झालेली आहे. आणि आता केळीच्या पानांवर पंक्तीला सुरुवात झालेली आहे. फोडणीची खिचडी आणि कढी अतिशय भन्नाट चवीची झालेली आहे आणि सर्व अगदी पोट भरून जेवत आहेत. हे असं जेवण हे एक प्रकारे परिपूर्ण जेवण आहे आणि वन डिश मील आहे. यामध्ये सर्व भाज्यांमध्ये सर्व व्हिटॅमिन्स असतात, प्रोटीन्स मिळतं, कार्बोहायड्रेट्स मिळतात, फॅटसुद्धा मिळतं आणि तळलेलं वगैरे खाण्यापेक्षा असं खाल्लेलं जेवण पटकन पचतं आणि आरोग्य तरतरीत हलकं फुलकं राहतं. या जेवणामुळे ॲसिडिटी होत नाही आणि कुठलेच आजारसुद्धा बळावत नाहीत. आमसूल ही गुणांनी थंड असते आणि यामुळे जेवण लवकर पचून जातं आणि पोटसुद्धा चांगलं राहतं. तुम्हीसुद्धा अशी फोडणीची खिचडी आणि आमसूलची कढी नक्की करून बघा. खूपच चविष्ट आणि आरोग्यपूर्ण अशी असते.
या आधीच्या व्हिडिओत मी आमसूलच्या कढीची रेसिपी दिलेली आहे, तो व्हिडिओ पण नक्की नक्की बघा. खानदेश भाग हा केळीपट्टा म्हणून ओळखला जातो आणि इथे केळीची पानं मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. केळीचं पान हे बायोडिग्रेडेबल आहे. केळीच्या पानावर जेवणे आरोग्यकारक सुद्धा आहे. ही पानं सहज डिस्पोज होतात आणि पर्यावरणपूरक आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.